येण्याचा निरोप पण पाठवला नाही.
हो पांडू दादा, आज नारळी पौर्णिमेचा दिवस.
हो.
अरे बापले, आम्ही घ्यायला इकडे 4 घंटे आम्हाला लागले. आम्ही कसं येऊ तुम्हाला घ्यायला?
हो, मी म्हणतो समाजातील सर्व लोकांनी जर हा विचार, चांगला विचार जर केला तर स्त्रीवर होणारा अत्याचार व बलात्कार होणारच कसा?
अगदी बरोबर.
अहो, तुम्हाला तयार नाही व्हायचं आहे का? आपल्याला समुद्रावर जायचं आहे.
Welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर काहीच आता आम्ही आहे पालघरमध्ये आणि पालघरमध्ये आलोय कशासाठी? आपला आज नारळी पौर्णिमेचा शूट आहे आणि त्या शूटमध्ये मला त्यांनी सजेस्ट केला आहे. आणि आज खरंच माझा लुक कसा वाटते तुम्हाला तो पूर्ण ब्लॉगमध्ये नंतर दाखवणारच आहे. हवा एवढी सुटले कारण की समोरच बघा शकता तुम्ही समुद्र आहे. बघा लाटा लाटा समुद्रच आहे, समोरच समुद्र आहे. मगाशी गेलेलो तेव्हा आंघोळ वगैरे नव्हती केली, जाऊन आलो. आणि चला आता जातो मी खाली. खाली गेल्याच्या नंतर पहिलाच आपल्याला आपला मित्र भेटलाय, म्हणजे यांचा जावई. <laughs> अजून लग्न नाही झाला भावाचा, आता बघू केव्हा बोलवतो आपल्याला लग्नाला. आणि खाली बघा तुम्ही, लय गोंगाट चालू आहे. सर्वजण आता रेडी झालेले आहेत. आणि कालचा जो ब्लॉग होता तो 4-5 वेळा अपलोड केला, पण अपलोडच होत नाही, काय प्रॉब्लेम असेल तर. चला इथे बघा, ही लीडला आहे, ही लीडला आहे, ह्यो एक लीड हिरो इथे आहे. आणि तुम्ही इथे नारळ बघू शकता. आणि दरवर्षी नारळी पौर्णिमेला आपले आगरी कोळी लोक नारळ सोडतात समुद्रामध्ये आणि तेव्हा त्यांच्या बोटी वगैरे चालू होतात मच्छीला जायला. आणि चला करू आपण आता शूटला तयारी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि बघू शकता सर्वजण रेडी आहेत. हे सर्वजण डान्सर आहेत तिथे सीन. आणि काकाने गाणे लिहिलंय. गाणं तुम्ही लिहिलंय ना? हा, या काकांनी गाणं लिहिलंय आणि खरंच खूप छान गाणं आहे. आणि आपले प्रोड्युसर इतिशीन आहेत, हे प्रोड्युसर आहेत. तर चला आपल्या गाण्यामध्ये बाबा पण आहे. <laughs> चला मा, करायचं का शूट रेडी? हा चला, आपली वाटतं तयारी इथेशी नाही वाटतं. ही आपली जाला, म्हणजे आम्ही बोक्षी बोलतो, ही जाला. टोपल्या वगैरे आणून ठेवल्यात. चला करू आपण शूट आता.
बाबा बाल्या.
बोल ना बाबा.
मी काय म्हणतो, बोटीची सगळी तयारी झाली का रे बाबा?
बोटीची सगळी तयारी झाली, थोडा काम बाकी आहे, तो पण करून घेता.
हा, बरं आहे, बरं आहे, बरं.
नमस्कार पांडुदादा.
नमस्कार, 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 नमस्कार. अरे गणपत, असं अचानक येणे केलं, येण्याचा निरोप पण पाठवला नाही.
हो पांडुदादा, आज नारळी पौर्णिमेचा दिवस.
हो हो हो, थांबा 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 थांबा, नारळी पौर्णिमेचा दिवस, तुम्ही बसून तर घ्या. हा, बसा बसा, बोला.
मी काय सांगत होतो, आज नारळी पौर्णिमेचा दिवस म्हणजे सोन्या सुवर्णाचा दिवस. रक्षाबंधन म्हणजेच बहीण भावांचं निस्वार्थ प्रेम, तसेच सागर पूजन आणि आपल्या कोळ्यांचा आनंदाचा दिवस.
अगदी बरोबर बोलला तुम्ही.
हो, रक्षाबंधन म्हणजे दृष्टी परिवर्तनाचा दिवस. भावाला राखी बांधण्यापूर्वी बहीण त्याच्या कपाळाला टिळा लावते. अहो, ही केवळ मस्तकाची पूजा नाही, तर एक तिसरा पवित्र अदृश्य डोळा देऊन बहीण आपल्या स्वतःच्या भावाला त्रिलोचन बनविते. सारांश एवढाच की त्या बहिणीला आपल्या भावाला सांगायचं असतं की मी जशी तुझी बहीण आहे ना, तशा समाजातल्या सर्व स्त्रिया तुझ्या आया बहिणी आहेत. हा, फक्त त्याच्यात एकच ती असेल आणि ती म्हणजे तुझी बायको असेल.
<laughs> खरं बोलला तुम्ही. अहो, मी म्हणतो, समाजातील सर्व लोकांनी जर हा विचार, चांगला विचार जर केला, तर स्त्रीवर होणारा अत्याचार व बलात्कार होणारच कसा?
अगदी बरोबर. कारण रक्षाबंधन म्हणजे स्त्रीकडे पाहण्याची दृष्टी बदलणे. रक्षाबंधन म्हणजे भावाने घेतलेली बहिणीच्या रक्षणाची जबाबदारी. रक्षाबंधन म्हणजे भावा बहिणीच्या निस्वार्थ प्रेमाचा अखंडित वाहणारा झरा.
बरोबर. अहो, भारतीय संस्कृती म्हणजे मानवतेच्या महानतेचं दर्शन घडविणारी संस्कृती. स्त्रीला भोगदासी न समजता तिची पूजा करणारी संस्कृती. म्हणतात ना, जिच्या हातात पाळण्याची दोरी, जिच्या हातात पाळण्याची दोरी, ती जगाची उद्धारी.
अरे वा वा दादा, अतिउत्तम, खरोखर अतिउत्तम. दादा, आज सागर पूजनाचा दिवस. सागरे सर्व तीर्थानी. जो सागर आम्हा कोळ्यांना सतत मासळीच्या रूपात तसेच मेघांच्या रूपात पाऊस देत असतो, त्याच्या उपकाराची परतफेड करण्याचा तसेच त्याच्याविषयी कृतज्ञतेचा भाव व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे नारळी पौर्णिमा. ह्या दिवशी आपण कोळी सजून नटून थटून नाचत गाजत आपल्या प्रेमाचा नारळ आपण सागर देवतेला अर्पण करतो.
सांगायचं तात्पर्य काय, एवढंच आहे की भारतीय संस्कृतीत येणारा प्रत्येक सण आपल्याला काहीतरी चांगलं शिकून जातो. हो गणपत दादा, चांगलं शिकून जातो.
आई ग आई, आई.
काय गं हा सगळं?
सबन जरी नारळ घेऊन जायला वाट बघिता नाही.
ए बाबा बाबा, गणपत दादा, मी काय म्हणतो माहितीये का, आता होम मिनिस्ट्रीकडनं फोन आलेला आहे, म्हणजे आपल्याला लवकर निघावं लागेल. आपली वाट बघतायत तिकडे. चला चला.
थांबा.
आई ग आई, काय झालं? नारळ घेऊन जाय, सबंधीन तुमची वाट बघित आहे. चला चला.
गणपत दादा, मी काय म्हणतोय, चला आता होम मिनिस्ट्रीकडनं आपल्याला ऑर्डर आली आहे. थांबले तर वाटले तिकडे वाट बघतायत, चला तुम्ही.
अहो, तुम्हाला तयार नाही व्हायचं आहे का? आपल्याला समुद्रावर जायचं आहे.
हो, आपल्याला जायचंच आहे. अरे नारळी पौर्णिमेचा सण आहे ना, सगळी जण आपली वाट बघतात. चल.
मग हे घ्या.
फायनली आता आम्ही लोकेशनला पोहोचलो आणि इथे आपला उमेश कोहली बघा.
आणि ही आपली मंडळी बघा.
ही आपली मंडळी बघा, तिकडून चालत येते दुसरी मंडळी. आणि काय सांगत होतो तुम्हाला, जी रक्षाबंधनची जी स्टोरी आहे बहीण भावाची, ती स्टोरी नक्की तुम्ही बघा माझ्या ब्लॉगमध्ये आणि तुम्हाला नक्की तुम्हाला आवडेल. आज आपला ब्लॉग अपलोड झाला नाही, काय माहिती काय कारण आहे, फेल होतो फेल होतो, 7 वेळा अपलोड करून परत डिलीट केला, अपलोडच होत नाही. तर चला आता मी तुम्हाला लोकेशन दाखवणार आहे. इकडे बघा, या बोटी बघा आणि ही आमची पूर्ण टीम आहे.
ही आमची टीम आहे. नवीन टीम आहे आमची, डान्स ग्रुप आहे आपल्या डान्स ग्रुपचा.
नाव काय?
सागर नृत्य पथक.
काय काय ही बा पुरं पुरंच येत.
आपल्या डान्स ग्रुपचं नाव सांगा लवकर.
इकडे बघा, एक लीड वाली, ती लीड वाली, ती तर नुसती लाजत का ग माहिती. ये मेकअप वाली मुरमई, नाव काय हिचं? मुरमई. आणि चला, तुम्हाला सर्वांना माहित आहे मी असेच मस्ती करत असतो. आणि आता मी तुम्हाला बोटी दाखवत आहो, कारण की इकडं फिरायला आल्यासारखं काहीतरी वेगळाच आनंद आहे, जाम भारी वाटतं. आणि इथं बघा, बघा बाबा, इकडे बघा कशा बोटीत बघा, तिथं पण ती जामच भारी आहेत. कर भाई, लाईव्ह आले तू काळा मासा. आपला भाऊ माझ्यासाठी हाफडे करून आलाय, हार्दिक मोरे भाई हाफडे करून आला.
तुला ऑल the best भाई, तुझ्यासाठी सुट्टी काय हाफ डे काय चीज आहे.
<laughs> भाई बघ, हाफडे करून आला, कारण की त्याला माहित आहे आज आपल्याला काय खायचं.
आज आपला पापलेट फ्राय.
आणि तोच आणून देणार आहे.
तोच आणून देणार आहे.
सॅमीला बोललाय पापलेट खावडणार तर खावडणार.
खावरणार, विशेष संपला. भाई सकाळपासून तुझा ब्लॉग टाकता, ब्लॉगच पडत नाही, त्याला विचार.
तू नाही ना म्हणून ब्लॉग.
ब्लॉग पडत नाही.
पुन्हा आता आपण डायरेक्ट प्रायव्हेट जिओ नेट मागवू.
हा, डायरेक्ट असा ब्लॉग
ठप्पा मारू. तर चला आता इकडे ए, कुठे चालले आता तुम्ही? कुठे पाण्यामध्ये? मग मग हेच आहेत ना, आम्ही नाही ना. हा मग ठीक आहे, जाऊन या तुम्ही. हे तोपर्यंत आम्ही नारळी पौर्णिमेचा फोटोशूट करतोय. चल आपण एक शूट करूया मस्त भारी चांगला जरा. आई शपथ शी, माझा मोबाईल बी घेऊन गेला रे. कसा पाऊस आला आणि पाऊस आल्याच्या नंतर बघा सगळी कशी इकडे बसल्या. इकडे यांची प्रायव्हेट मीटिंग चालू आहे ना. इकडे आमचे उमेश कोहलीला फोटो आपल्या शूटसाठी कॉल आलेला आहे. गाईज तुम्ही बघू शकता, लवकरच आमचा फेऱ्यांचा गाणी येतं ना.
डन, फेऱ्यांचा त्यांच्याशीच बोल.
हा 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 बोल बोल भाई. तेन कोण कोण आहे?
Sammy kalan.
और उमेश कोहली दोघच.
हा, दोघच.
अरे दोघांच गाणी म्हणजे हे वर्षी दोन बघायला भेटतील वाटतंय.
दोन आहेत.
दोन आहेत ना, एक माझ्या चॅनल एक तुझ्या चॅनलला. तर धमाका
धमाका होणार, धमाका.
धमाका ना.
धमाका.
तुझा तर भाई विषय लय डेंजर आहे, मस्त गाणी आहे तुझं.
नॉनस्टॉप आहे, नॉनस्टॉप.
नॉनस्टॉप आहे ना. ठीक आहे, तुम्ही ये रे आमच्या इकडे शूटला या. ये, तुम्हाला भूक लागले का?
लागले खूप.
खूप लागले ना. ठीक आहे ठीक आहे, चला या ना, भूक लागली आता. वडापाव बी संपला, आम्हीच खाल्ला. गाईस तर तुम्हाला काहीतरी दाखवता बघा, माझं फॅन कमी पण भाई उमेश कोहली सेलिब्रिटी हो. गाईस तुम्ही बघू शकता हे सेलिब्रिटीला तुम्ही. <laughs> आणि हे बघा कोण आहे, तुम्ही हिला वळखता का?
नाही नाही नाही.
काय नाही वळखत?
नाही हो.
लय तुम्ही ज्वेलरी बिलेरीचे जाता तुम्ही रील्स बनवायला दोघे बहीण भाऊ. हा याने बघ काला आणले. आज आपण अख्खा संपवा संध्याकाळचे.
तर गाईज तुम्ही थम्सअप पिला तर माझ्याकडून तुम्हाला 500 रुपये.
<laughs> मी पेन्सिल लगेच नाही का? लगेच नाही.
जाऊ दे आता बोल.
ही आहे हार्दिकची बहीण. आणि हा
मला फॉलो करा. माझं उद्या सॉन्ग शूट आहे सॅमी दादा सोबत.
<laughs> लगेच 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 ओपन. आता आता काल आम्ही भेटलो आणि आज लगेच उद्या आमचा सॉन्ग सुद्धा आहे.
आमचं उद्या सॉन्ग आहे.
बाबा म्हणाय ना हिला घेऊ एकतरी गाण्यात घेऊ, पण घेईन हिला नक्की. पण तुला तिकडे यायला लागेल हं? येशील ना ट्रेनला धक्काबुक्की करीत?
का तुम्ही या ना घ्यायला.
अरे बापले, आम्ही घ्यायला इकडे 4 घंटे आम्हाला लागले, आम्ही कसं येऊ तुम्हाला घ्यायला?
<laughs> हार्दिक सांग किती टाइम लागला आम्हाला?
4 घंटे पप्पाला बोलले हेलिकॉप्टर घे, सॅमी आला असता ना हेलिकॉप्टर मध्ये.
बघ ना बघ ना, पप्पाला सांग खरं घे ट्रेन तरी सांग पप्पाला घ्यायला.
ऐकलं नाही. पप्पाने बोटी घेतल्या आमच्या.
<laughs>
किती आहेत? समुद्रातून कुठून जाऊ?
पोरा बघ बरे असतान. अरे बाबा या ना कधीपासून फोटो काढायचा आहे. अरे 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 पहिल्यांदा सांगतो दादा आम्हाला फोटो काढायचा, दादा आम्हाला फोटो काढायचा, मग काही येत नाही. यांना फोटो काढायला यायचं. इकडे बघ यांचा
अटक मटक चवली चटक जीवन आला फोर फोर गाय फुटत नाही, घरचा पाहुणा उठत नाही.
अरे येता का ना मी जाऊ तिकडं, जा जा पलाल्या पलाल्या. इकडं यांची मजा बघा, हा बघा यांची मजा बघा. या हा ये आली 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 मोबाईल घेऊनच आले ना आता. आता वाटतो मना मरतील रास.
काही बेदच करून आले वाटत. अरे बाबा बाबा, अशा लाजतान. अरे <laughs> मोये मोये ग. गाईस, तर आम्ही आलोय आता समुद्रावर आणि समुद्राच्या लाटा बघा कशा खवळल्या आणि खतरनाक. गाईस, तुम्ही बघू शकता, बघा बाबा, हे बघा, लाट बघा, लाट बघा बाबा, मोबाईलवर अशी बोला नाही पाणी. आणि इथं आमचं शूट चालू असता असताना आम्ही शूट सोडून आल्या समुद्राचा पाणी बघायला. सकाळी तुम्हाला दाखवलं असता मिनी, पण सकाळी पाऊस पण पाणी नव्हता, पूर्ण पूर्ण वालू माती होती, पूर्ण वालू माती. आता तुम्ही गाईस बघू शकता, जबरदस्त लाटा येतात आणि जबरदस्त. गाईस, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, आली, आली, आली. सुरमई सापडलेली आहे गाईस. ये देखिए लाटा. करा खपलं, एक नंबर आवर तुम्ही मा. तर गाईस, लाटा बघा, लाटा बघा. आणि मी पण सुद्धा लाटांचा थोडासा आनंद घेतो. हा, एक नंबर, एक नंबर. आली, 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 आली. लाटा आली, लाटा आली. आली, आली. हा, छोटी आली, छोटी आली, छोटी आली. गाईस, गाईस, आता तुम्हाला मोठी दाखवतो गाईस, मोठी, मोठी, मोठी. मोबाईल वर पाणी. आली, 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 आली. खतरनाक. तसं आमच्याकडे का नाही, आमच्याकडे डायरेक्ट मुंबईला, इकडे पालघरला बघा, गावाच्या मध्ये समुद्र, गोल भोवती अख्खा समुद्रच. मस्त मस्त मस्त. इकडे येऊ नका ओंड.
गाईज, बघा तुम्ही, आता बोटीमध्ये शूट चालू आहे बोटीमध्ये.
आता बोटीमध्ये आहे सॅमीची, आता कोलबी होणार आहे, सॅमीची कोलबी.
आता बोट चालली ठीक लंडन.
याला बोलतात सात पाटी. मला वाटते इथं किती पाटी आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, सात पाटी.
पालघर मधील सुप्रसिद्ध असं बंदर, सातपाटी बंदर तुम्ही बघू शकाल. हे बघा, मस्त एकदम.
हे सर्व खेळ कोणाचे आहे?
तुझा, तुझाच भाई सगळा खेळ.
माझाच खेळ आहे, त्याला
तर गाईज, चला, मज्जा आलाय, मज्जा आलाय खूप. पडला तर थेट पाण्यात.
होईल का तुला कॅच याच्यातून?
तर भाई, मस्त गेम चालू आहे. पडला तर थेट पाण्यात. सेमी.
चांगला फोटो काढ.
चला, मस्त होरीमध्ये मस्त मजा केली जराशी, जास्त लांब पण नाही गेलो. पण आता तू हा हे काला मासा आहे गे, काला मासा, काला मासा. गाईज, तुम्हाला आता ना मी काहीतरी दाखवणार आहो. इकडे बघा यांची मेकअप, इकडे बघा, या लीडवाल्या पण थकल्या आता सगळ्या. <laughs> यो बघ, याची टिकली कुठे चालली? तो का बोलला माहिती आहे मगाशी, याने बोलतो चण्याचा पीठ लावले की बोलतो की गव्हाचा. मेकअप वाली, ए मेकअप वाले, तुम्ही मेकअप केलीस पण तुम्ही याला दारू बदलेस का? डोलं बघ किती लाल झाले, ते कावेल झाले याला.
चला ये, चला घ्या लवकर.
हे बघ आता हसतान. चला चला. अरे भाई, काजू कुशी आणल्या? हसतो मी दुसरा. अरे हे, हस ना आता. अरे भाई, हे बघ, चांगलं थकून आले वाटतं. कुठे गेलं मुठे पाकराला का चिंबोऱ्या खरं? हा यो बघ, यो आले वाटत ते कोक पकडून आपलं शिप. हा या बघ हे.
खेळण्याचा प्रयत्न आणि उलटा पडला सगळा.
का उलटी भरलीस ती? बाबा, माशाहीच खालीस ती तुला. आता ही एक रले सावकाश आहे ही. अरे तुझ्या वजनान खाली चल खाली. ए तुझ्या वजनान खाली चल.
तूच आमचा माय बाप, तुझ्यामुळेच आमचा धंदा. हे रत्नाकरा, तुझ्यात आम्ही कधी पेरायला गेलो नाही, तरी तू मासळीच्या रूपात सतत धन देत असतो. हे स्थित प्रज्ञा, तुझ्यात नदी नाळे गटारे साता समुद्र पेलण्याची ताकद फक्त तुझ्यातच आहे, तुझ्यातच आहे, तुझ्यातच आहे. हे सागर देवा, जेव्हा आम्ही तुझ्यात मासळी मारायला येऊ तेव्हा तू आमचे रक्षण कर आणि भरघोस अशी मासळी दे. आणि आमचं काय चुकलं माकलं असेल तर हे सागर देवा, तू आम्हाला क्षमा कर आणि ह्या आम्हा कोळ्यांचा प्रेमाभावाचा नारळ तू स्वीकार कर, हीच आमची विनंती आहे.
फायनली पॅकअप झालेला आहे आणि यावी पैसा वसूल घे. मोरया!
जय श्रीराम.
जय श्रीराम. पैसा वसूल ना लास्टला? हा.
आता फ्रेश झालं ना.
पण ए अरे, याने तुम्हाला भुकाचे ठेवले, त्या पण बोला, दोन शिवाय द्यायला. सर्वजण आलो आम्ही आता शूटवरून जाऊन, मस्त मजा केली, एकदम भारी शूट झाला. आणि आता सृष्टीचा बर्थडे आहे आज, ती माझ्यासोबत लीडला होती. तुला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि चला आता सर्वजण आपण केक कापू. या तुम्ही सर्वजण तिच्या मागे या, जा तुम्ही पण मागे. ए अरे लपू नका, पळू नका, चला या इकडे सीन. जा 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 हो काका, काका जा तुम्ही जा. असे कसे काका? ए जावय जा ना. अरे अजून एक जावई कुठे गेला आपला? अरे लपू नको, ये जावय जा रे, जा जा जा, मागे जा, मागे जा, ये जा. ए जा ना. केकची वाट लावली आणि आखी केकची वाट. Happy birthday, happy birthday to you, Hardik More. Happy birthday to you. Happy birthday to you जावई. <laughs>